एक्सपोर्ट इम्पोर्ट करायचं आहे ना, करा, नीट थोडं रिसर्च करून करा. आज मार्केटमध्ये एक्सपोर्ट इम्पोर्टचे क्लासेस घेणारे भरपूर आहे. मला अडचण नाही की आज ते पंधरा हजार घेताय का तुमच्याकडनं दोन लाख घेताय, पण एवढे पैसे घेऊन तुमच्याकडनं आज व्यवसाय सुरू करून घेतायत का? नाही. आज मी छातीठोकपणे गॅरंटीने सांगतो, पूर्ण भारतात कुठे जावा, बिझनेस इन्क्युबेशन जे आज मी कन्सेप्ट घेतोय, जेवढ्या सक्सेस स्टोरीज मी बनवतो, पूर्ण भारतात कोणाकडे तुम्हाला भेटणार नाही. आणि तेही कुठे कोणाचे पैसे बुडत नाहीयेत किंवा चोऱ्या माऱ्या होत नाहीये. आज बऱ्याच जण जेव्हा माझ्याकडे खंत वाटते की तीस चाळीस टक्के जेव्हा लोक येतात, आपल्याच महाराष्ट्रामधल्या इन्स्टिट्यूट आहेत ज्या भरपूर मोटिवेशनल इन्स्टिट्यूट आहेत, मोठमोठ्या बॅचेस घेतात, सगळं करतात, मोठमोठे वादे देखील करतात, पण जेव्हा ते डिलिव्हरीच्या वेळेस येतात हे होत नाही. आणि हे माझ्याकडनं होत नाही ना माझ्या टीमकडनं मित्रांनो होतं. आज मी कोणते क्लासेस प्रोग्राम घेत नाहीये, तर बिझनेस इन्क्युबेशन घेतोय, जिथे पूर्ण माझा स्वतःचा लॅब सेटअप आहे. मी जे स्वतःच व्यवसाय करतोय ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडनं आज इम्प्लिमेंट करून घेतोय. आत्तापर्यंत तरी गेल्या पाच ते सहा वर्षात कोणाचीच ही प्रक्रिया अशी नव्हती. आत्तापर्यंत मी बोलत नव्हतो, त्याचं कारण एकच होतं की जास्त लोक आपल्याकडे येत होते आणि ज्यांना बाहेर जे काही दुःख अनुभवले, ज्यांचे पैसे गेले, त्यांना व्यवसाय आज आम्ही सुरू करून दिलेला आहे. पण दिवसेंदिवस ही प्रक्रिया वाढत चालली आहे. मी तुम्हाला का आवर्जून सांगतो की ज्याच्या कोणाकडे तुम्ही जाणार असाल, छाती ठोकून जा, पैसे भरा, पंधरा हजार नाही लाख रुपये भरा, पण पहिले त्याला विचारा तू स्वतः एक्सपोर्ट इम्पोर्ट करतोय का, त्याच्याकडनं डॉक्युमेंटेशन बघून घ्या. आज आपल्याकडे व्यवसाय करायचा प्रकार म्हणजे फक्त काय झालाय, मोटिवेशन द्या, जातीवरनं व्यवसाय झालेला आहे, पॉलिटिक्सवरनं व्यवसाय झालेला आहे आणि भरपूर वेगवेगळ्या गोष्टीतनं झालेला आहे. आज मी पण बिझनेस इन्क्युबेशन देतोय, तर आज मी माझ्या एक्सपिरियन्ससाठी बेसिक काही थोडेफार पैसे चार्ज करतो, मी पण फुकट देत नाहीये. पण आज मी स्वतः व्यवसाय करतोय, मी ज्या गोष्टी आज प्रॉमिस करतो त्या मी डिलिव्हर करतोय. मग जेव्हा माझ्याकडे कोणी तोंड पाडून आज येतं आणि सांगतं की सर आज आमचे लाख रुपये गेले, दोन लाख रुपये गेले, पण काहीच सर्व्हिस सपोर्ट भेटला नाही, तर तुमच्या सगळ्यांसाठी हा मेसेज आहे. मी कोणत्याही प्रकारचं आव्हान करत नाही की माझ्याकडेच या, तुम्ही कोणाकडे जावा, अगदी जेव्हा केव्हा जाताल पूर्ण तुमच्या महिनाभराच्या जर्नीमध्ये समोरच्याला एकदा तरी विचारा की जर तू सांगितलं तू स्वतः एक्सपोर्ट इम्पोर्ट करतो तर मला तुझं डॉक्युमेंटेशन दाखव, मला त्या प्रोसेस दाखव, मला समजव. कारण की आज तुम्ही पैसे भरता तर तुमचा हक्क हे प्रश्न विचारायचे. मग ते तुम्ही चार चौघात विचारा, मला जरी विचारले हरकत नाही, मला विचारण्याची वेळच येणार नाही, कारण की आज आम्ही आमचे लाईव्ह शिपमेंट्स तुमच्याबरोबर करून घेतोय. आज माझ्या स्वतःच्या इंटरनॅशनल सेटअप आहे म्हणून मला हे बेसिकली दावा करायला काही अवघड नाही जाते. तुम्ही माझ्याबरोबर इराणला काम करा, टर्कीला करा, दुबईला करा, व्हिएतनामला करा, डोमेस्टिक करा, काही अडचण नाही. आणि माझ्याकडे अशा एक दोन सक्सेस स्टोरीज नाही आहेत, तर तब्बल शेकडो सक्सेस स्टोरीज आहे. त्यासाठी यूट्यूब चॅनलला जावा, E I F T Entrepreneur Institute of Foreign Trade टाका, तिथे भरपूर जणांचा यशोगाथा दिसते. जिथे माझ्याकडे आज अठरा वर्षाचा यंगेस्ट एक्सपोर्टर आहे आणि बहात्तर वर्षाचा एजेड एक्सपोर्टर देखील आहे, ज्याच्या जॉब करणारा, बिझनेस करणारा, student crowd, house wife, professional working लोक, रिटायर्ड लोक, गव्हर्नमेंट लोक, अशा मिक्स क्राऊड देखील भरपूर आहे. आणि जर हे सगळे माझ्याबरोबर सक्सेसफुली काम करू शकतात तर तुम्ही का नाही? अजूनही विचार करा, नीट पाहिजे परत व्हिडिओ बघा आणि मगच निर्णय घ्या.